नमस्कार मित्रांनो, या बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये येऊन खूप दिवस झाले होते, त्याच्यामुळं आज बीड रेल्वे स्टेशनवरती येऊन हा व्हिडिओ बनवत आहे आणि या बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये होणाऱ्या नवीन अपडेटची माहिती आपल्यासमोर पोहोचत आहे. मित्रांनो, हे जे कंस्ट्रक्शनचं काम सुरू आहे, जे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे, त्याच्यामध्ये आता या मिक्सरमध्ये जो काय माल खणून आणलेला आहे त्याच्याद्वारे त्याची भरणी चालू आहे मित्रांनो. आणि हा ज्या मिक्सरमध्ये माल आहे तो भरपूर वजनदार असल्यामुळे हे मिक्सर या ठिकाणी फसलेलं आहे आणि या फसलेल्या मिक्सरला काढण्यासाठी समोर दिसणारं पोकलेन आता या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच हे वायरिंगचं काम देखील चालू आहे. या डब्यामधले प्रत्येक ठिकाणचं या डब्यामधलं वायरिंगचं काम पण चालू आहे. हा पोकलेन फसलेल्या मिक्सरला काढण्यासाठी आलेला आहे आणि या मिक्सरला रस्सीच्या साहाय्याने बांधून हा पोकलेन त्याला ओढून बाहेर काढणार आहे. या मिक्सरला आणि या पोकलेनच्या खोऱ्याला आता बांधलेला आहे रस्सीनं आणि
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
या मिक्सरला हे पोकलेन बाहेर काढणार आहे ओढून.
तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा व समोरची बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची माहिती आपल्याला लगेच मिळून जाईल मित्रांनो.
अशा प्रकारे हे मिक्सर या पोकलेनच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ज्या ठिकाणी हे मिक्सर फसलं होतं त्या ठिकाणी मातीचा भराव करून त्या ठिकाणी या पोकलेनच्या साहाय्याने त्याची दबई करण्यात आलेली आहे, जेणेकरून परत हे मिक्सर फसू नये आणि ज्या ज्या ठिकाणी या परिसरामध्ये हे मिक्सर जाणार आहे त्या त्या ठिकाणी अशा प्रकारची दबई या पोकलेन मशीनच्या साहाय्याने करण्यात येत आहे.
आणि या मिक्सरसाठी व्यवस्थित रस्ता केल्याच्या नंतर मिक्सर या ठिकाणी कंस्ट्रक्शनसाठी जो काही माल घेऊन आलेला आहे, कंस्ट्रक्शन करण्यासाठी सिमेंट, खडी, वाळू याचा जे काही मिक्स माल मटेरियल आणलेला आहे त्याच्या तेच दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्याचीच भरणी करण्याचं काम सुरू आहे. आणि यानंतर आपण दुसऱ्या दृश्याची माहिती घेणार आहोत मित्रांनो. हे आहे बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये जो काही भराव केलेला होता, मातीचा भराव पटरीच्या साईडनं, तो भराव कट करण्यात येऊन त्याला स्लोप देण्यामध्ये येत आहे. तसेच खाल्ल्या साईडनं हा भराव वाहून जाऊ नये म्हणून अशा प्रकारे एक त्याला सपोर्ट म्हणून खाल्ल्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये भराव करण्यात येत आहे. आणि हे जे दृश्य आपण पाहत आहात या ठिकाणी पण कंस्ट्रक्शनचं काम होणार आहे, त्याच्यासाठी या फळ्या लावून घेतलेल्या आहेत. आणि बीड रेल्वे स्टेशनच्या दक्षिण दिशेला जे काही पटऱ्या टाकायचं काम राहिलेलं होतं ते अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मुरुम येऊन पडलेला आहे आणि त्या मुरुमाची दबई करण्याचं काम या दबई तसेच हा मुरुम पांगवण्यासाठी जे सी बीच्या सहाय्याने देखील काम युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे दोन आपल्याला लिफ्ट दिसत आहेत या लिफ्टच्या मध्ये जे काही खड्डे दिसत आहेत ते भरून घेऊन <clears throat> आणि हा जो काही रेल्वे ट्रॅक दिसतोय तो अपूर्ण आहे आणि हा अपूर्ण रेल्वे ट्रॅक पूर्ण करण्यासाठी
पाहू शकता समोर जो खड्डा दिसत आहे तो खड्डा भरून घेण्याचं काम सुरू आहे. रेल्वे स्टेशनच्या दक्षिण दिशेला हा अपूर्ण रेल्वे ट्रॅक, याच्यामध्ये अजून खडी अंथरलेली नाही या स्लीपरमध्ये. असेच हे स्लीपर टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती ही पटरी चढवलेलं आहे, म्हणजे अजून ह्याचं भरपूर काम बाकी आहे. समोरच्या दृश्यामध्ये आपण पाहू शकता हा जो खड्डा आहे तो भरून घेण्याचं काम सुरू आहे. हाच खड्डा तो हा खड्डा भरून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी एक पटरी येणार आहे. हे जे पोल पडलेले दिसत आहेत आपल्याला साईडनं ते याच पटरीचे आहेत आणि याच ठिकाणी एक पटरी निर्माण होणार आहे. आता आपण निघालेलो आहोत ते पॉवर हाऊसकडे आणि पॉवर हाऊसच्या अलीकडल्या साईडला या ठिकाणी हे सिग्नल दिसत आहेत रेल्वेचे. हे दोन्ही साईडनं दोन सिग्नल आणि पॉवर हाऊसच्या बिंदुसरा नदीच्या पुलाच्या साईडने दिशेने आपण गेल्याच्या नंतर जो काय नदीच्या भराड्याने भराव करण्यात आला होता त्या नदीच्या भराड्यावरती मुरुम टाकून, साईडचा मुरुम टाकून त्या ठिकाणी त्याची पण दबाई करण्याचं काम चालू आहे. आणि त्याला स्लूप दबाई करून स्लूप देण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि हे पॉवर हाऊसच्या पूर्व दिशेचं सिग्नल हे अशा प्रकारे मार्किंग करण्यात आलेले असून हे दबाईचं काम चालू आहे. तसेच या नदीच्या भराड्यावरती मुरुम टाकून त्याची पण दबाई होणार आहे जे सी बी अथवा पोकलेन मशीनच्या सहाय्याने. समोर जे पोकलेन दिसत आहे आपल्याला ते या दोन्हीही साईडची दबाई करत आहे.
चला तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे व्हिडिओमध्ये येथेच थांबण्याची. गुड बाय, सुखी रहा, आनंदी रहा, हसत खेळत रहा मित्रांनो. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये.